10 November रोजी कारंजा लाड येथील JD Chaure विद्यामंदिर येथे तरुण मित्र परिषद दिल्ली यांच्याद्वारे स्वर्गीय धन्यकुमारजी जोहरापूरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत दिव्यांग शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिरीष चौरे तर प्रमुख अतिथी म्हणून परिषदेचे सहसचिव आलोक जैन, प्रमोद जैन, रवींद्रकुमार जैन, काशीनाथ पाटील गुंजाटे, अशोक इनानी, डॉक्टर शार्दूल डोणगावकर, कविता बिरादार पेंढारी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात समीर जोहरापूरकर यांच्या प्रास्ताविकाने करण्यात आली. प्रास्ताविकेमध्ये आलोक जैन यांच्या परिषदेने केलेल्या भरीव कार्याची माहिती देण्यात आली, तर कविता बिरादार यांनी जानेवारी महिन्यात होऊ घातलेल्या दिव्यांगांच्या स्पर्धेविषयी माहिती दिली. या शिबिरामध्ये 135 दिव्यांगांनी सहभाग नोंदविला, तर त्यातील 80च्या वर दिव्यांग लाभार्थी ठरले. त्यांना प्रमोद कुमारजी जैन कागदी व परिवार दिल्ली यांच्या विशेष सहयोगाने 36 दिव्यांगांना कृत्रिम अंग हातपाय, 31 पोलिओ कॅलिपर्स, 6 ऑर्थो शूज, 11 स्टिक, 1 walker, 2 कुबड्या व 18 श्रवणयंत्र 27 नोव्हेंबर रोजी सन्मती भवन येथे वितरित करण्यात येणार आहे. या शिबिरासाठी JD Chaure Vidyamandir, Bagherwal समाजसेवा समिती व बघेरवाल संघ कारंजा, मैत्री महिला मंडळ, डॉक्टर असोसिएशन, लोकमान्य व्यायामशाळा, गो ग्रीन फाउंडेशन, रक्तदान चळवळ, Vidarbha cancer relief centre, Karanja bar association, Sant Gadgebaba Yuva Manch, सर्वधर्म मित्रमंडळ आदी संस्थेचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आशुतोष जोहरापूरकर यांनी केले, तर संचालन हेमंत चौरे यांनी केले.
उपक्रमाला ज्या संस्थांनी सहयोगी संस्था म्हणून सहकार्य केले त्याबद्दल अखिल भारतीय दिगंबर जैन बघेरवाल संघ शाखा Karanja, doctors association, go green foundation, Lokmanya व्यायामशाळा, दिगंबर जैन मैत्री महिला.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.